बीड तालुक्यातील मौजे लिंबागणेश येथे आज दिनांक 8 फेब्रुवारी गुरुवार रोजी स्वर्गीय अमोल भैय्या गलथर यांच्या जयंतीनिमित्त स्वर्गीय अमोल भैय्या गलथर युवा मंच लिंबागणेश यांच्या वतीने प्राथमिक आरोग्य केंद्र लिंबागणेश या ठिकाणी आयोजित रक्तदान शिबिरात एकूण 26 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा लिंबागणेश या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. प्रथमतः स्वर्गीय अमोल भैय्या गलथर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमांची सुरुवात करण्यात आली होती. जिल्हा रुग्णालय रक्तपेढीचे टेक्निशियन बिभीषण म्हात्रे, ब्रदर संतोष गायकवाड, सहाय्यक सतीश गायकवाड, रक्तपेढी 3 तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र लिंबागणेशचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील देशमुख, डॉक्टर गणेश ढवळे, सरपंच बालासाहेब जाधव, उपसरपंच बाळकृष्ण थोरात, राम फाळके, विकास बारगजे, चिंतामण ढास, शंकर वाणी, बाळासाहेब मुळे, संतोष भोसले, शेख खाजू उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी स्वर्गीय अमोल भैय्या गलथर युवा मंच लिंबागणेशचे औदुंबर नाईकवाडे, सय्यद अख्तर, बाळू कदम, सचिन आगवान, पप्पू आवसरे, महावीर वाणी, सिद्धार्थ निर्मळ, करण वायभट, ओंकार पवार, जय थोरात, वैभव आवसरे, सिद्धार्थ निर्मळ, अज्य शेळके, दादा शेळके यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.